So hello guys, good morning. तर आज आहे पाचवा दिवस. तर पाचव्या दिवशी आपली जी गौर आहे ती येणार आहे. तर गौर येणार आहे, तर ती आज आम्ही चाललो आहे कल्याणला भाजीपाल्यासाठी. आणि इकडं पाणी बघा. तर भाजीपाल्यासाठी कल्याणला चाललो. आता काहीतरी 10:30 झाले असतील. मम्मी आणि मी चाललो आहे कल्याणला. तर कल्याणला भाजीपाला घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं, जास्त काही घ्यायचं नाही पण. आणि थोडं गौरीचं सामान पण घ्यायचं आहे. तर आता डायरेक्टली जाऊ आपण ह्याला कल्याणला आणि मग तिथून सामान घेऊन घरी येऊ. आणि मग ते पालवी गौर आहे ती शेतावरनं आणायचं आहे. तर तो सगळा सीन आज आहे. तर चला, तुम्हाला भेटतो पुढे. तर गाईज, आता वाजले 4. तिकडनं आलो मी किती वाजता, काहीतरी 1 वाजता पोहोचलो इकडे. आणि 1 वाजता पोहोचून इकडे सगळे आता पाहुणे वगैरे होते, सगळं आरती वगैरे झालेलं आहे. तर जेवण वगैरे करून मग थोडंसं दमलेलो कसं, कारण का सकाळी लवकर उठून आणि मग झोपलोच नाही, 2च तास झोप भेटली. तर त्याच्यामध्ये मम्मी बोलली परत की चला जाऊ परत इथं आपल्या कल्याणला. तर कल्याणला भाजीपाला वगैरे आणायचा होता. तर तिकडनं आलो आणि जसं जेवलो आणि तसं झोपलो डायरेक्टली. तर आत्ता 4 वाजता उठलो. तर आता आहे ना, आपले जी गौर आहे, पालवी गौर बोलतात तिला, ती आपली आणायला जायची आहे. तर त्याच्यासाठी जो हंडा असतो, काय पातेला बोलतात ना, तर तो कलर करायचा आहे. कलर नाही म्हणजे आपलं चुन्याने ते असं डिझाईन काढायचे त्याच्यावर. तर ते काम आता करू आपण. तर काय सोनू, काही बोलायचं आहे तुला? बोल.
बोल बोल, आम्ही पालवी गौर आणायला चालले आहोत. पालवी. हा बोल.
बघ.
हा.
गाईस, बघू शकता तुम्ही.
काय देवी?
सलाईन. सलाईन.
कुठं आहे?
इकडून लावले.
का?
का म्हणजे 3 दिवस तापल दावाला.
गौर आणायला.
आज जागरण करायचं आहे ना.
हा, जागरण करायचं. काल बोलतो डोका दुखत होता, डोका दुखत होता.
झोपलो. जागरण करायला.
हे ब्लॉग आला ना, बघितलं ना? I think upload झाला असेल. मी जेव्हा झोपलो ना तेव्हा अपलोडिंगला लावलेला. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. तर चला, आपण आता ते पेंट करू.
ते दिले ना डिझाईन करायला.
गेली.
सॉस कुठला आणला?
तुमची
कशाला?
मी आता काही बोलवीन ना तुला देणार ते
फ्रीज साफ. आता काय खायला थांबतं का?
ते पाणी आहे ना एक तांब्यात डिश मध्ये आपल्या छोट्या चहा प्यायचा आहे का म्हणून.
पण आता उद्या ना वेळ उठल्यावर, आता नको घालू.
तुमच्या तर बाजूला माझ्या वाट्याला देणार नाही काही.
सत्कार करा.
त्याला आज झाला का मग 7:30 झाले तरी उठत नाही, नाही उठत जा.
नाही उठत, नको जाऊ लोकांना मना सांगू नको, जा तिकडं, लोका दुःख माझा.
आवडी लागतं लगेच.
मी जागतच नाही, मी सांगतो.
बाबा दिवसभर काम करतात आई.
हो. मी कुठं बोलतो मी जागतो.
ही बघ, सासूची बाजू
बरीच भेटला गं तो.
ए बाबा, ही बघ, सासूची बाजू.
ए तिथं हात नको करू, तिकडे बाजूला पटकन इकडे मारीन मध्ये मध्ये जात.
हे ब्लॅक कलर मस्त कलर आहे.
ए जरा पीस असेल तर तुझा.
बघ ना.
ए बाबू.
हे बघ, हे बघ, आल्या परत दोघी पण कसं चिंगरू मुंगरू. तर गाईस, आपला जो काय पातेला बोलतात ना, तो रंगून झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा.
तू शॉर्टकट तयारी कर ना.
तर गाईज, आपला तर जो पातेला आहे तो पण रंगून झालेला आहे. तर आता आपण 5-10 मिनिटामध्ये निघू. तर मी पण चेंज करतो आणि मग आपण जाऊ शेतावर आणि मग तिकडे सगळं जे पण आहे करून मग आपण रिटर्न येऊ.
One hour later.
तर गाईस, आम्ही आता निघालोय आणि इकडे शेतावर आलोय आता. आणि एक गौर आणायला एवढी जण बघा, ही बाई, ही एवढी जण पुढं, अजून ही तीन चार जणी मागं. तर आता आमच्या शेतावर चाललो आम्ही, म्हणजे जिकडे आमचे शेत आहेत तर तिथे जी पूजा करायची असते तर ते करायची. आणि मग आपली पालवी गौर आहे ती टोपली असते, टोपलीमध्ये ठेवून आपलं मुखवटा देवीचा तो ठेवून आणि मग परत त्याचे घेऊन जायचं. तर चला पुढे जाऊ.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ती आली. गौराई आली माझी गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
तर गाईज, आपला इथलं ना पूजन वगैरे झालेलं आहे, तर आपण निघतोय आता. हा, बोल. तर आता आपण निघतोय इकडनं. तर काही सिनेमॅटिक शॉर्ट्स बघा, आपण जातोय त्या.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली.
तर गाईस, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आपले गौर पण दाराशी आलेले आहे. आणि आता आई वगैरे इथे आता आरती करतील.
गौराई आली माझी गौराई आली.
नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली. चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी.
तर गाईज, आम्ही तिकडे गेलेलो ना, तेव्हा मम्मीने हे सगळे गेरू लावून आहे ना, पूर्ण बघा घरामध्ये सगळीकडे रस्ते बनवलेत. आणि आता संजूने तो पाऊल बनवले तिथे, तेच आता व्हाईट पिठाचे पूर्ण घरामध्ये पाऊल हे करते आणि त्या घरामध्ये पण फिरवायची आणि तिकडे किचनमध्ये बसवायची थोडी आणि नंतर मग शेवटला इथे गणपतीच्या बाजूला आणून ठेवायची.
धरूया गाणी गाऊया फुगडी.
आणि गाईज, आज संध्याकाळचं जेवण आहे ना, तो थोडा स्पेशल मस्त असे काहीतरी पुलाव भात बोलतात ना, पुलाव भात बनवणार आहे. तर स्पेशली आचारी मागवलंय आम्ही. तर संध्याकाळचा पुलाव भातची तयारी चालली इकडे आता. आणि चिल्ली, चिल्ली पण बनणार आहे, म्हणजे मंचुरियन चिल्ली. तर आता थोडी मम्मी पण मदत करते संजूला आणि मग थोडं सगळं झालं ना, मग तुम्हाला दाखवतो.
घालूया पिंगा पिंगा, हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. या सख्यानो या, माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया.